नमस्कार, मी सुमन, सुमन्स मॅजिकमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पनीर बटर मक्खनवाला कसा बनवायचा आणि तोही साध्या सोप्या पद्धतीने घरच्याच साहित्यात आपण बनवणार आहोत. खूप झटपट होणारी आणि खूप टेस्टी अशी रेसिपी आहे. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, आधी आपल्याला जे पनीर आहे ना ते भाजून घ्यायचं आहे. तर त्यासाठी दोन चमचे तूप टाकून घ्यायचं आहे. तुपामध्ये आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तुम्ही बटरमध्ये सुद्धा भाजू शकता. तर अर्धा किलो इथे मी पनीर घेतले आहे. त्याचे असे छोटे छोटे क्यूब करून घ्यायचे, म्हणजे ती भाजायलाही सोपे जातात. आणि यामध्ये जे पनीरमध्ये पाणी असतं ना ते आपल्याला फक्त कोरडं करायचं आहे, जास्त वेळ भाजायचं नाही. थोडंसं चवीसाठी मीठ टाकून घ्यायचं आहे, त्यामुळे पनीर खूप छान लागतं. आणि थोडासा कलर येण्यासाठी इथे मी काश्मीरी तिखट टाकणार आहे. तर चिमूटभर असं काश्मीरी तिखट टाकायचं, त्यामुळे पनीरला छान असा कलर येतो आणि भाजीला सुद्धा खूप सुंदर कलर येतो. आता हे दोन ते तीन मिनिटं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. बिलकुल त्यामध्ये पाणी नाही राहिलं पाहिजे. आपल्याला हे भाजायचं नाही, फक्त त्यामधलं पाणी कोरडं करायचं आहे. असं तूप सुटेपर्यंत आपल्याला हे पनीर आहे ना हे कोरडं करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता साईडनी तूप सुटलेलं आहे छान. आता ही सर्व तयारी आपल्याला मसाला बनवायच्या आधी करून घ्यायची आहे. पनीर आधीच भाजून ठेवायचं. आता हे आपण साईडला ठेवून देऊ आणि तोपर्यंत आपण इकडे मसाला बनवून घेऊ. तर मसाला बनवण्यासाठी इथे मी एक चमचा तेल घेतलेला आहे आणि दोन मोठे चमचे बटर घेतलेले आहे. तेलात जर बटर टाकलं तर बटर जळत नाही, म्हणून थोडंसं तेल टाकून घ्यायचं. आता बटर थोडंसं मेल्ट झाल्यानंतर एक चमचा जिरे टाकून घ्यायचे आहे. जिरे तळल्यानंतर आपल्याला भरपूर आलं आणि लसूण लागणार आहे. तर दोन मोठ्या कांड्या मी लसूण घेतला होता आणि एक इंचाच्या थोडासा वरती आलं घेतलेलं आहे. ते दोन्ही मिक्स दळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे रेडीमेड पावडर जी असेल ना तर ती मोठे चमचे दोन घाला. आलं लसूण पेस्ट असते ना रेडीमेड, ती जर टाकली तर दोन मोठे चमचे टाका. आता हे छान असं तळून घ्यायचं आहे. चार कांदे घेतलेले आहे, तर ते मी असे दळून घेतले आहे मिक्सरला. खूप बारीक पण करायचे नाही आणि खूप जाड पण ठेवायचे नाही, असे मीडियम आपल्याला दळून घ्यायचे आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करून आपल्याला कांदा आणि टोमॅटोची प्युरी करून घ्यायची आहे, म्हणजे एकदम बारीक होत नाही. आता हा कांदा आहे ना आपल्याला कलर चेंज होईपर्यंत फक्त परतवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला हा टोमॅटोची प्युरी केली आहे ना ती पण चार टोमॅटोची आहे, ती सुद्धा यामध्ये आता अशी टाकून घ्यायची आहे. तर याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे, नाहीतर ते वरती आजूबाजूला उडतं आणि भरपूर आपला ओटा आणि गॅस खराब होतो. आणि त्यामध्ये आपल्याला एक चमचा मगज बी आणि चार पाच काजू मी एक तासभर भिजत घातले होते आणि त्यानंतर मिक्सरला त्याची अशी बारीक पेस्ट करून घेतली आहे, ती यामध्ये टाकून घ्यायची आहे. यामुळे याची टेस्ट तर चांगली लागते आणि भाजीला पण चांगला दाटसरपणा येतो, घट्टपणा येतो. म्हणून अशा पद्धतीने आपल्याला काजू आणि मगजबीची पेस्ट टाकून घ्यायची आहे. तर तुमच्याकडे नसेल, फक्त काजू असेल तर फक्त काजू टाकले तरी चालेल किंवा मगजबी असतील तर त्या टाकल्या तरी चालेल. आता झाकण ठेवून आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, मध्ये मध्ये चेक करत राहायचं आहे. तर इथे माझ्याकडे बघा बटर मक्खनवाला हा मसाला आहे ना, तो मी दोन चमचे घेतला आहे, मोठा दोन चमचे आहे. त्यामध्ये आपल्याला एक वाटी दूध घ्यायचं आहे, पण ते थोडं थोडं करून यामध्ये मिक्स करायचं आहे अशा पद्धतीने, तर जेणेकरून मसाल्याच्या गुठळ्या होणार नाही. जर तुम्ही डायरेक्ट भाजीमध्ये जर टाकल्या तर गुठळ्या होतात, म्हणून असे दुधात मिक्स करून घ्यायचं. आणि ह्या भाजीमध्ये जेवढं तुम्ही दूध घालाल ना तेवढी भाजी ही छान लागते. तर पूर्ण मी एक वाटीभर त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता हे साईडला आपण ठेवून देऊ. आता इकडे आपला मसाला पण रेडी व्हायला आलेला आहे. सहा ते सात मिनिटं आपल्याला हा मसाला परतवायला लागतो. त्याला असं बाजूने थोडंसं तूप सुटलं पाहिजे. दोन चमचे लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करा. एक चमचा गरम मसाला टाकून घ्यायचा आहे आणि दोन चमचे काश्मीरी तिखट टाकायचं आहे. काश्मीरी तिखटनी कलर छान येतो आणि दिसायलाही सुंदर दिसतं आणि काश्मीरी तिखटनी चवसुद्धा खूप छान लागते भाजीची, म्हणून काश्मीरी तिखट टाकूनच घ्या, तरच तुमचा भाजीला कलर चांगला येईल. आता हे सर्व मसाले आपल्याला तूप सुटेपर्यंत परतून घेतल्यानंतर आपल्याला जो मसाला आपण मिक्स केला होता ना बटर मक्खनवाला, तो तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे. तुम्ही ही भाजी फक्त दुधामध्ये सुद्धा बनवू शकता किंवा तुमच्याकडे दूध कमी असेल तर तुम्ही पाण्याचा सुद्धा वापर करू शकता किंवा दूध नसेल तर तुम्ही पाणी नुसतं टाकलं तरीही चालेल. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला व्यवस्थित. आणि मी अजून एक वाटी त्यामध्ये दूध घालून घेतलं आहे, म्हणजे एकूण मी दोन वाट्या यामध्ये दूध टाकलेलं आहे. यानंतर मी थोडंसं पाण्याचा पण पाणी पण टाकणार आहे, म्हणून थोडंसं दूध मी कमी टाकलेलं आहे, कारण मला थोडीशी पातळ हवी होती भाजी. तुम्ही अशी घट्ट केली तरी चालेल, चपातीबरोबर खायला घट्टच चांगली लागते, पण मी भाताबरोबर पण खाणार होती ना, मग थोडीशी पातळ केली म्हणून मी थोडंसं पाणी टाकलं. चवीनुसार यामध्ये मीठ घालून घ्या. खूप मीठ टाकू नका, कारण जो मसाले असतात ना त्यामध्ये सुद्धा मीठ असतं आणि कारण पनीरमध्ये सुद्धा आपण आधी मीठ टाकलेलं आहे, तर मिठाचं प्रमाण हे योग्य प्रमाणातच टाका. आता जे बनी पनीर आपण भाजलं होतं ना ते यामध्ये टाकून घेऊ आपण आणि व्यवस्थित असं हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं. आणि त्यानंतर मी आता थोडंसं पाणी टाकून घेणार आहे. तर मला पातळ हवी होती म्हणून मी पाणी टाकलं, पाणी नाही टाकलं तरी चालेल, घट्ट भाजीसुद्धा खूप छान लागते.
आता फक्त याला एक उकळी येऊ द्यायची आहे, याला जास्त वेळ शिजवायचं नाही, कारण पूर्ण मसाले आपण चांगले परतवून घेतले आहे, शिजवून घेतले आहे आणि पनीर हे शिजायला जास्त वेळ लागत नाही, पनीर हे शिजलेलंच असतं. आता इथे मी माझ्याकडे घरची साय आहे ना ती यामध्ये टाकून घेणार आहे दोन चमचे. तुमचे तुमच्याकडे रेडीमेड असेल बाहेरची दुकानातली ती टाकली तरी चालेल. फ्रेश क्रीम टाकायची, त्यामुळे भाजीला छान असा सुंदर टेस्ट येते. साय टाकल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. तुमची घरची साय असेल ती सुद्धा छान लागते यामध्ये टाकली तरी. तर तुम्ही बघू शकता सुंदर असा आपली भाजी ही तयार झालेली आहे. कलर तर खूपच भन्नाट आलेला आहे. अशी कधीतरी हेल्दी भाजी तुम्ही खायला पाहिजे आणि पनीरमध्ये भ-, भरपूर प्रमाणात पौष्टिक पनीर असतं म्हणून हे खायला पाहिजे. तर बघा अशा प्रकारे आपली पनीरची भाजी रेडी झालेली आहे आणि त्यावर थोडी आपल्याला कसुरी मेथी टाकून घ्यायची आहे. तुम्ही डायरेक्ट भाजीत थोडी टाकली तरी चालेल, तर मी इथे वरतून टाकलेली आहे. थोडीशी अशी गार्निशिंग करून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला इथे ही मगाशी मी जी साय घेतली होती ना त्यातली थोडीशी ठेवली होती आणि त्यानंतर आपल्याला इथे आपलं गार्निशिंग करून घ्यायची आहे. तर इथे हे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल नाही टाकलं तरी चालेल, अशी खाल्ली तरी चालते, कारण आपण ऑलरेडी आधी भाजीमध्ये भरपूर अशी साय टाकलेली आहे. तर तुम्ही बघू शकता सुंदर अशी आपला बटर प-, पनीर मक्खनवाला तयार झालेला आहे. असा ब-, म-, पनीर नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. वरती बेल आयकॉन आहे ती वाजवायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.